आयुक्त शुभमजी गुप्ता साहेब यांनी आपल्या प्रभाग आठमधील कुपवाड येथील चैत्रबन नाला शंभर फुटी डी पी रोड करणे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची पाहणी केली. संजीवनी हनुमान मंदिर परिसर विकसित करणे कामाची पाहणी केली. Poddar International School D P road पाहणी केली. या कामाची समक्ष येऊन पाहणी केली. माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, सिटी इंजिनियर चव्हाण साहेब, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, नगररचना R V Kakade, Appa Alkude, doctor Vaibhav Patil, J E Ashok Kumbhar, Mahesh Madane, Azam Jamadar, S I Ganesh Dhotre व आदी नागरिक उपस्थित होते. सी डी वर्क अपूर्ण काम दीड महिन्यात पूर्ण करणे, ऐंशी फुटी डी पी रोडचे सद्यस्थिती अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चांगल्या दर्जाचे काम करण्याच्या सूचना दिल्या. संजीवनी हनुमान मंदिर कामाची पाहणी केली व लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. संजीवनी हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने आयुक्त साहेबांचा सत्कार करण्यात आला. नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.